शाळेत येणाऱ्या विद्यार्थ्यांना बैलगाडीतून बसवून त्यांचं सारथ्य करत केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी गावातून विद्यार्थ्यांसोबत प्रवेशोत्सव दिंडीत सहभागी झाले. तर यावेळी विद्यार्थ्यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करण्यात आलं. दोन महिन्याच्या प्रदीर्घ सुट्टीनंतर विदर्भातील शाळेची पहिली घंटा तेवीस जून रोजी वाजली आहे. शाळेत येणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्यांचं स्वागत केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी मादनी येथील जिल्हा परिषद शाळेत जाऊन शाळा प्रवेशोत्सव कार्यक्रमाला हजेरी लावली आहे. विद्यार्थ्यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत केलंय. गावातून प्रवेशोत्सव वाजत गाजत करण्यात आली. बैलगाडीतून विद्यार्थ्यांना घेऊन केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी शाळेत झालेल्या प्रवेशोत्सव कार्यक्रमात विद्यार्थ्यांना अद्ययावत स्कूल बॅग आणि शालेय गणवेश विद्यार्थ्यांना देण्यात आला. केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांच्या पुढाकारातून बुलढाणा जिल्ह्यातील जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकणाऱ्या जवळपास सतरा हजार विद्यार्थ्यांना या अद्ययावत स्कूल बॅग वाटप करण्यात येणार आहे. त्याचा शुभारंभ दिनांक तेवीस जून रोजी जिल्हा परिषदेच्या मादणी शाळेपासून करण्यात आलाय. शिक्षणाविषयी विद्यार्थ्यांमध्ये शिक्षणाची गोडी निर्माण व्हावी व ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना सुद्धा चांगल्या दर्जेदार स्कूल बॅगचा वापर करता यावा या हेतूने ग्रामीण भागात शिक्षण घेणाऱ्या जिल्हा परिषदच्या शाळेतील विद्यार्थ्यांसाठी या स्कूल बॅग वाटप करण्यात येत आहे. ज्या शाळेत शिकलो त्या शाळेतील विद्यार्थ्यांचं स्वागत प्रवेशोत्सवाच्या निमित्ताने करण्याचं भाग्य मिळालं. जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकणाऱ्या बुलढाणा जिल्ह्यातील सर्व विद्यार्थ्यांना अद्ययावत स्कूल बॅग देण्याचा शुभारंभ दिनांक तेवीस जून रोजी मादनी गावातून सुरू केलाय, अशी प्रतिक्रिया माध्यमांसमोर बोलताना केंद्रीय आयुष मंत्री प्रतापराव जाधव यांनी दिली.
या ठिकाणी जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये शिक्षणाचा दर्जा उंचावला पाहिजे, शिक्षकांनी चांगलं संस्कारक्षम शिक्षण त्या ठिकाणी दिलं पाहिजे, पालकांनासुद्धा मोटिवेट केलं पाहिजे. शाळाबाह्य कुठलाही विद्यार्थी राहता कामा नये. सर्व चौदा वर्षाच्या आतील मुलं हे शाळेमध्ये आलेच पाहिजेत. या बाबतीमध्ये सगळं काम या ठिकाणी केलं जातं. आपल्या राज्य सरकार आणि केंद्र सरकारचंही ते धोरण आहे. आणि म्हणून आज तुम्ही पाहिलं असेल की मादनीच्या प्राथमिक शाळेमध्ये एक तिसऱ्या वर्गापर्यंत कॉन्व्हेंटमध्ये शिकलेला विद्यार्थी आज त्यानं चौथ्या वर्गामध्ये या प्राथमिक शाळेमध्ये प्रवेश घेतलेला आहे. म्हणजे जिल्हा परिषद शाळांची लोकप्रियता वाढत आहे. विद्यार्थ्यांचा, पालकांचा सुद्धा कल आज आमच्या जिल्हा परिषदच्या शाळेकडे वाढत आहे. पुढच्या काळामध्ये पुन्हा पहिले सुगीचे दिवस या सगळ्या जिल्हा परिषदच्या शाळेंना येतील.